ओम नमः शिवाय. Aai Kalavatidevi by Radhika Joshi ह्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करते. आयुष्यात बरेचदा आपल्याला काही मेजर डिसिजन्स घ्यावे लागतात आणि ते घेताना आपल्या मनाची द्विधा मनस्थिती होते की कोणता डिसिजन घेतल्याने आपल्याला फायदा किंवा नुकसान होईल हा विचार करूनच आपण तो डिसिजनपर्यंत पोहोचू शकत नाही. उदाहरणार्थ, नोकरी सोडताना व्ही आर एस स्कीम आली तर ती घ्यावी का नाही, पी एफ ग्रॅज्युएटी घ्यावी का पेन्शन प्लॅन घ्यावा, किंवा एखादी जॉब अपॉर्च्युनिटी आली आहे ती घ्यावी, ॲक्सेप्ट करावी का, किंवा जॉबमध्ये हॅरॅसमेंट होत असताना जॉब सोडून बिझनेस करावा की नाही, एखादी नवीन प्रॉपर्टी घेताना सध्याचं सध्याच्या जॉबची अनसर्टन्टीमुळे काढलेल्या लोनचा ई एम आयचा हप्ता भरता येईल की नाही आणि मग प्रॉपर्टी घ्यावी की नाही हा डिसिजन, किंवा एखाद्या लग्नासाठी मुलाचं आलेलं प्रपोजल, किंवा सासरी किंवा नवऱ्याकडून होणाऱ्या त्रासामुळे डिवोर्स घ्यायचा डिसिजन, किंवा एखाद्या रोगाची ट्रीटमेंट कोणाकडनं घ्यावी, डॉक्टरांनी सर्जरी सजेस्ट केलेली असताना सेकंड ओपिनियन मान्य मान्य करावं का फर्स्ट ओपिनियन मान्य करावं, किंवा मुलाची ॲडमिशन इत्यादी जे काही गहन किंवा मोठे लाईफ चेंजिंग डिसिजन ज्याला आपण म्हणू शकतो ते घेताना आपल्यापैकी बरेच जण डिसिजन मेकिंग पॉवर कमी पडते त्यांची आणि मग त्यांना वाटतं की आपण कोणाची तरी ह्याच्यात आपल्याला मदत झाली तर बरं होईल. मग काही जण काय करतात की आपल्या मित्रमैत्रिणींचा मित्रमैत्रिणींना कन्सल्ट करतात किंवा नातेवाईकांना कन्सल्ट करतात. त्यांच्याकडनंही डिसिजनपर्यंत पोचण्यासाठी मदत झाली नाही तर एखाद्या अनुभवी व्यक्तीला कन्सल्ट करतात किंवा ज्योतिषाला कन्सल्ट करतात. काही जण त्यांच्या सद्गुरूंना विचारतात. सद्गुरू जर सगुण रूपात देहात नसतील तर त्यांच्या जवळचे शिष्य जे मेंटॉर म्हणून काम करत असतात त्यांना काही जण विचारतात, किंवा काही जण सद्गुरूंच्या फोटो पुढे चिठ्ठ्या टाकण्याचा विचार करतात. आणि आजचा आपल्या व्हिडिओचा टॉपिक हाच आहे की सद्गुरूंचा कौल घेताना कोणत्या गोष्टीची काळजी घ्यावी, म्हणजे चिठ्ठ्या टाकताना कोणत्या गोष्टीची काळजी घ्यावी, त्याचे pros and pros and cons काय आहेत आणि चिठ्ठ्या टाकाव्या की नाही, अशा प्रकारे कौल घ्यावा की नाही, हा आज आपल्या व्हिडिओचा विषय आहे.
मग त्या चिठ्ठ्या टाकायचा विचार मनात कधी येतो की जेव्हा आपल्याला कोणीतरी गाईड करावं. सद्गुरूंचं वाङ्मय आपल्यासाठी गायडन्ससाठीच जरी असलं तरीसुद्धा त्या वाङ्मयातनं अर्थ काढून मग डिसिजन घ्यायला तेवढा आपल्याकडे वेळ नसल्याने किंवा तेवढी आपली उपासनेची बैठक तयार नसल्याने आपल्याला त्या क्षणी वाटतं की आत्ता सद्गुरूंनी येऊन आपल्याला येस किंवा नो सांगावं. किती व्हिडिओ ऐकणाऱ्या कितीतरी लोक हे स्वतःला रिलेट करू शकतील. आणि मग त्यावेळेला चिठ्ठ्या टाकण्याचा लोक विचार करतात, कारण जवळचे शिष्य कोणी असतील तर त्यांची उपासनेची बैठक जर दांडगी असेल तर आपल्याला त्याचा काही फायदा किंवा गायडन्स मिळू शकतो. अदरवाईज उपासनेची बैठक कमी असणाऱ्या शिष्यांकडनं कदाचित आपली दिशाभूल होऊन, जसं मी म्हणलं, लाईफ चेंजिंग डिसिजन खराब झाल्यामुळे त्याचे परिणाम आपल्याला भोगायला लागू शकतात. मग काही जण विचार करतात की आपण डायरेक्ट सद्गुरूंनाच कौल लावूया. आता ह्यामध्ये कोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी, कारण मला जे काही फोन येत असतात त्यामधनं मला हा टॉपिक आज सुचला की खूप जण चिठ्ठ्या आईंपुढे टाकतात, परमपूज्य आईंच्या फोटोपुढे चिठ्ठ्या टाकून त्याच्यात जे उत्तर येईल ते जाणून घेण्याचा प्रयत्न करतात. पण हे करत असताना कोणत्या गोष्टींची काळजी घेतली तर आपल्या हिताचं आहे, हे आज आपण या व्हिडिओच्या निमित्ताने बघण्याचा प्रयत्न करूया. पॉइंट नंबर एक आहे की सद्गुरूंकडे, आपल्या सद्गुरूंकडे विचारायला जाताना त्यांना एखादा ज्योतिषी किंवा डॉक्टर किंवा कन्सल्टंट ह्या नात्याने विचारायला जाऊ नये, इतक्या क्षुल्लक नात्याने विचारायला जाऊ नये. सद्गुरू म्हणजे कोणीतरी महान आहेत हे लक्षात ठेवून त्यांच्या पुढे विचारायला जावं, हा पॉइंट नंबर एक आहे. आता ह्या पॉइंटमध्ये अजून एक परमपूज्य आई सांगतात ते मला आठवलं की आपण एखाद्या वैद्याकडे किंवा डॉक्टरकडे जातो तर त्याचं पथ्य आणि औषधं आपल्या मनाला पटेपर्यंत आपण वेगवेगळ्या डॉक्टरकडे जाण्याचा प्रयत्न करतो. ज्यावेळी मला एखाद्या डॉक्टरचं पथ्य आणि औषधं पटतील त्यावेळी मला तो डॉक्टर, मी तो डॉक्टर फायनल करतो. असं माझ्या मनाजोगं उत्तर मिळेपर्यंत ह्या बाबतीत सुद्धा काही जण एकाच प्रश्नासाठी दोन तीन चिठ्ठ्या टाकतात बरं का. तर तसं करायची चूक तर मुळीच करू नका.
आता डॉक्टर ज्योतिषीवरचा वरची श्रद्धा जशी आपली तकलादू असते, मी म्हणलं की माझ्या मनाप्रमाणे उत्तर मिळेपर्यंत तो डॉक्टर किंवा ज्योतिषी किंवा तो कन्सल्टंट चांगला ठरत नाही, तसं माझा तशी जर तकलादू श्रद्धा आपली असेल तर आपण चिठ्ठ्या चिठ्ठ्या टाकण्यात काहीच पॉइंट नाहीये. त्या लोकांनी चिठ्ठ्या टाकण्याचं जरूर टाळावं. आता पॉइंट नंबर दोन आहे की चिठ्ठी टाकणाऱ्याचं देवाला आवडेल असं आचरण असलं पाहिजे. मग देवाला काय आवडतंय तर नीतिधर्माचं आचरण आवडतंय, शुद्ध अंतःकरण आवडतंय, शास्त्रशुद्ध वर्तन आवडतंय आणि देवाचं सतत स्मरण करणं करणं हे त्याला आवडत आहे. असा चिठ्ठी टाकणाऱ्या माणसाला ह्या सगळ्या काय म्हणतो हे सगळे मापदंड फुलफिल करणं किंवा ह्याच्यावर खरं उतरणं गरजेचं राहणार आहे. हे सगळ्यांनी आधी नीट शांतपणे ऐकून घ्या. मग हे सगळं देवाला आवडणाऱ्या गोष्टी जर माझ्याकडे नसतील, फॉर एक्झाम्पल मला बिझनेस जॉब सोडून बिझनेस सुरू करायचा आहे आणि तो बिझनेस मी चालू करू का अशी मी चिठ्ठी टाकणार असेल, पण तो बिझनेस कसला आहे बघायला गेलं तर दोनशे टक्के ज्यामध्ये प्रॉफिट आहे असा दारूचा बार उघडण्याचा माझा बिझनेस असेल तर तिथे सद्गुरूंचा त्या चिठ्ठीमधनं कौल येणार नाही, म्हणजे त्यांना आवडणारं नीतिधर्माचं आचरण नसल्यामुळे. तसंच अजून एक उदाहरण घेऊया की घरातल्या लोकांजवळ मी लबाडीने वागतोय किंवा माझ्या जॉबवर मी हंड्रेड पर्सेंट प्रामाणिकपणे काम करत नाहीये, काम चुकारपणा करतोय किंवा मी खोटेपणाने वागतोय, मी माझ्या सुनेचा छळ करतीये किंवा मी इन्कम टॅक्स बुडवतोय किंवा मी ब्लॅक मनी मोठ्या प्रमाणात जमवत आहे. हे सगळे काही गुण आहेत ना दुर्गुण, ते देवाला न आवडणारे असल्याने असं आचरण ज्याच्याकडनं होत असेल त्याने चिठ्ठ्या टाकून बघा हा, आता दुष्ट प्रवृत्तीचा माणूस आपल्याला समोर सुद्धा खपत नाही डोळ्याच्या, मग असा पवित्र शुद्ध असा भगवंत त्याच्याकडे जर विचारायला जायचं असेल तर अशा अशुद्ध असलेल्या माणसाला त्याने का बरं उत्तर द्यावं, त्याने का बरं आपला कौल द्यावा? तर हे लॉजिक तुम्ही समजून घ्यायचा प्रयत्न करा. म्हणजे देव म्हणून कोणीतरी एक महान आहे, तो पवित्र आहे, त्याला शुद्ध अंतःकरण आणि पवित्र आचरण लागतं, हे समजून घेणाऱ्यानेच फक्त चिठ्ठ्या टाकाव्यात.
म्हणजे ह्यातले moral moral of the story बघायची तर आपलं अंतःकरण किंवा आचरण शुद्ध असलं पाहिजे. आता ह्याच्यातला तिसरा पॉइंट आहे की समजा आपण चिठ्ठी टाकली की चिठ्ठीमध्ये जो काही कौल येईल तो आपण कसलाही त्याच्यात कसलीही शंका कुशंका न घेता मान्य केला पाहिजे. हा महत्वाचा पॉइंट इथे मला वाटतोय की सद्गुरूंनी आपल्याला सांगितलेली आज्ञा प्रमाण मानण्याचं आपण इथे केलं पाहिजे. नाहीतर काय होईल की त्यांची अवज्ञा केल्याचं पातक आपल्याला लागल्यासारखं होईल. म्हणजे समजा प्रथमदर्शनी त्या चिठ्ठीमध्ये फारसा काही जो काही कौल आलाय तो फारसा काही माझ्या माझ्या बाजूनी किंवा माझ्या फायद्याचा मला दिसत नसला, प्रायमा फेसिया म्हणजे प्रथम दर्शनी जरी माझ्या फायद्याचा दिसत नसला तरी मी नेहमी अनुभव कथनातनं सांगते की सद्गुरूंना एरियल व्ह्यू आहे आणि जो आपल्या या दोन सामान्य डोळ्यांनी दिसू शकत नाही. आता एरियल व्ह्यू म्हणजे खूप जणांना माहिती असेल किंवा नसेल, अवकाशातून म्हणजे मी हेलिकॉप्टरमधनं काढलेल्या फोटोमधनं जेवढी मला क्लॅरिटी येईल तेवढं मी आत्ता इथे जमिनीवरनं काढलेल्या फोटोवरनं मला येणार नाही. म्हणजेच संत सद्गुरू हे त्रिकालज्ञानी असल्याने त्या चिठ्ठीमध्ये भविष्यात फायद्याचाच कौल आलेला असतो, जरी आत्ता प्रायमाफेसिया आपल्याला तो आपल्या फायद्याचा वाटत नाही. मग अशा त्रिकालज्ञानी एरियल व्ह्यू असणाऱ्या सद्गुरूकडनं आलेला कौल प्रमाण मानून तो आचरणात आणला गेलाच पाहिजे. चिठ्ठ्या टाकण्याच्या आधी याचा विचार झाला पाहिजे असं मला वाटतं की जो काही कौल येईल तो मान्य करण्याची माझी मानसिकता आहे की नाही किंवा माझी मानसिक तयारी आहे की नाही याचा चिठ्ठ्या टाकणाऱ्या व्यक्तींनी आधीच विचार केला गेला पाहिजे. आता कोणत्या अशा गोष्टी आहेत त्याची उदाहरणं आपण बघूया. समजा मला जर कोणी माझ्या मित्रांनी एखाद्या शेअर मार्केटच्या स्कीममध्ये दोन वर्षात माझे पैसे डबल होऊन त्याच्यावर ॲडिशनल एखादं काही बोनस वगैरे मिळणार आहे अशा स्कीमची माहिती दिली आणि त्याची चिठ्ठी मी परमपूज्य आईंपुढे टाकली आणि त्या चिठ्ठीमध्ये त्या स्कीममध्ये पैसे गुंतवू नको असा कौल आला.
आता समोर आत्ता दिसतंय की दोनशे टक्के प्रॉफिट मिळतंय आणि बँकेमध्ये मला पाच टक्के प्रॉफिट मिळणार आहे. मग अशा वेळेला प्रथम दर्शनी जरी माझा फायदा दिसत असला तरी पुढे जाऊन त्या फायद्याच्या पेक्षा अनेक पटीने जर माझे पैसे बुडणार असून माझं आयुष्यच जणू काही उद्ध्वस्त होणार असेल तर त्या कौला तर सद्गुरूंनी ते सगळं वाचवण्यासाठी दिलेला कौल आपण मान्यच केला पाहिजे. दुसरं उदाहरण बघूया की कितीही टेम्पटिंग दिसणारी एखादी जॉबची अपॉर्च्युनिटी मला आली, पण पुढे जाऊन मला त्याच्यामध्ये हॅरॅसमेंट किंवा एखादा खोटा आळ माझ्यावर येणार असेल तर आत्ता प्रथम दर्शनी जरी कौल आलाय की तो जॉब घेऊ नकोस, तरी एरियल व्ह्यू सारखा त्रिकालज्ञानी असल्यामुळे पुढचा विचार करूनच सद्गुरूंनी तो कौल दिलेला आहे. आता तिसऱ्या उदाहरण बघूया की मला लग्नासाठी एक गुड लुकिंग वेल सेटल्ड मुलाचं प्रपोजल आलेलं आहे, पण सद्गुरूंनी मला कौल दिलेला आहे की ह्या मुलाशी लग्न करू नकोस. तर पुढे होणारी जी काही त्या मुलाकडनं फसवणूक असेल किंवा पुढे जाऊन काय आपल्याला त्याच्याकडनं काही भोगावं लागणार असेल किंवा आपलं त्याच्यात कल्याण असणारं असं काही नसेल तर सद्गुरू आपल्याला त्या मुलाशी लग्न करू नको असा कौल देतील आणि तो आपण मान्य केल्याने प्रथम दर्शनी ह्या सगळ्या गोष्टी अतिशय टेम्पटिंग दिसत असल्या तरी पुढे जाऊन येणारे धोके टाळण्यासाठीच तो कौल आहे, हे आपल्याला मान्य कर केलं पाहिजे. आणि अशी आपली दृढनिष्ठा असेल तरच चिठ्ठ्या टाकाव्यात असं मी तुम्हाला सजेस्ट करेन. मॉरल ऑफ the story काय आहे ह्या पॉइंटमधली की चिठ्ठी टाकल्यावर जो काही कौल येईल तो त्रिकालज्ञानी संता संत सद्गुरूंकडून आला आहे अशा भावनेने त्याच्यामध्ये शंका कुशंका न काढता त्याचं तात्काळ आचरण केलं गेलं पाहिजे. हा जास्त क्रिटिकल मुद्दा मला इथे वाटतो. आता तुम्ही म्हणाल की हे आचरण, नीती धर्माचं आचरण, शुद्ध अंतःकरण वगैरे व्हायला आम्हाला अनेक जन्म लागतील. काही जणांना भ्रम आहे तो सोडा की मी अतिशय शुद्ध आणि सज्जन आहे, हा भ्रम काही जणांना झालेला आहे, तो भाग निराळा आहे. पण ज्यांना रिअलायझेशन आहे की सद्गुरूंना आवडण्याजोगं अजून माझ्याकडनं काही होत नाहीये आणि ह्या जन्मात ते घडण्याची शक्यता सुद्धा नाहीये, कारण पूर्व जन्मातले संस्कार इतके अडथळा आणत आहेत, मग त्या लोकांसाठी कायद्यात पळवाट असते, तसा काही उपाय आहे का असं तुम्ही विचाराल. पण हे शुद्ध अंतःकरण होऊन चिठ्ठ्या कधी टाकणार आणि कधी त्या डिसिजन्स घेणार, तर त्या लोकांसाठी कायद्यातली पळवाटीसारखा एक सोपा उपाय ह्या चिठ्ठ्या बिठ्ठ्या सगळं बाजूला ठेवून मी सांगू इच्छिते तो म्हणजे की शंभर टक्के दृढ श्रद्धेने त्याला त्यांना शरण जायचंय आणि तू काय करशील ते मला मान्य आहे अशा भावनेने त्यांना शरण जायचं आहे. तार अथवा मार, काय होईल ते होईल, तू काय करशील ते मला मान्य, अशा भावनेने गेल्यावर पतित मी पापी शरण आलो तुझ, राखी माझी लाज पांडुरंगा. तुकाराम महाराज म्हणत आहेत. अशा भावनेने आपण गेलं पाहिजे. आणि अजून एक विश्वास किंवा पेशन्स ठेवला पाहिजे की मीच अनेक जन्मात केलेल्या कर्माचं प्रारब्धाच्या रूपाने जे काही फळ मिळत आहे ते संपेपर्यंत, ते प्रारब्ध संपेपर्यंत ते मी आनंदाने भोगायला तयार आहे. म्हणजे ठेविले अनंते तैसे चिरहावे, चित्ती असू द्यावे समाधान. आता ह्याच्यातली दुसरी ओळ जी आहे की चित्ती असू द्यावे समाधान, म्हणजे काय की कितीही वाईट प्रसंग आले तरी देवाला दोष न देता मी तो आनंदाने माझ्या प्रारब्धाचे जे काही डोंगर आहेत ते संपवण्याचा प्रयत्न करीन. असा जर भाव असेल तर त्या चिठ्ठ्या बिठ्ठ्या न टाकता अतिशय सोप्या पद्धतीने शरण जाऊन दृढ विश्वासाने देव आपली लाज नक्की राखेल. मग तुकाराम महाराज म्हणतायत तसं, तुका म्हणे घालू तयावरी भार, वाहू हा संसार देवा पायी. हा अतिशय सोपा उपाय मला वाटतो. गोपींनी जसं सांगितलं, सखया कृष्णा तुझ वीण कोणी नाही रे. द्रौपदीने पण जेव्हा सांगितलं की तुझ्याशिवाय कोणी नाही, आपल्याला अजून काय आहे की माझे आई वडील भाऊ बहीण नवरा सासू सासरे अजून कोणी मित्र मैत्रिणी हे सगळे आहेत, अशी भावना असल्यामुळे तो लवकर धावून येत नाही. पण द्रौपदीसारखी भावना झाल्यावर द्रौपदी बहीण वैरे गांजियेली, आपण आयसी केली पांडुरंगा, गोपींना आणि द्रौपदीला वाटलं की तुझ्याशिवाय कोणी नाही रे, आणि तसं आपल्याला जेव्हा वाटेल तेव्हा तो आपणासारखे आपणासारिखे करीती तात्काळ, आणि तो तेव्हा लगेच तात्काळ धावून येईल, येऊन आपल्याला त्या संकटातून नक्की मुक्त करेल. आता आजच्या टॉपिकचं मॉरल बघूया. त्या ह्या टॉपिकच्या अनुषंगाने आपण दोन स्मार्ट भक्तीची उदाहरणं बघितली. पहिली स्मार्ट भक्ती म्हणजे मारुतीरायांसारखी, जीव जावो जिणे वचन नुल्लंघने सेवेचा मुख्य हा हेतू. म्हणजे माझा जीव गेला तरी चालेल, माझा ह्याच्यात माझं ह्याच्यात नुकसान झालं तरी चालेल, पण सर्व सम सर्वज्ञ त्रिकालज्ञानी अशा संत सद्गुरूंनी जो कौल दिलेला आहे तो मी नक्की मान्य करून लगेच आचरणात आणीन. हा माझा स्मार्ट भक्तीचा पहिला प्रकार झाला. आणि जेव्हा इतकी दृढ श्रद्धा किंवा भाव आपला देवाला दिसेल की कोणताही कौल आला आणि तो माझ्या आत्ता प्रथम दर्शनी फायद्याचा दिसला नाही तरी तो मी मान्य केलेला आहे, हे बघून देव नक्की खुश होईल आणि आपला त्याच्यात नक्कीच फायदा होईल. दुसरा स्मार्ट भक्तीचा प्रकार ह्याच्यात आपण बघितला, ठेविले अनंते तैसे चिरहावे. हा फॉर्म्युला अप्लाय करून देवाला खुश करून त्याचा काय म्हणतो आशीर्वाद रूपी हस्त आपल्या डोक्यावर घेऊन आपण दुःखमुक्त होण्याचा हा दुसरा स्मार्ट भक्तीचा उपाय आपण आज ह्या टॉपिकच्या अनुषंगाने बघितला. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहोत की नंबर वन ची जी स्मार्ट भक्ती आहे की जीव जाणो जी जीव जाओ जिणे वचन उल्लंघणे, म्हणजे सद्गुरू आज्ञा वचन पाळणे सेवा या नावे, हे माझ्या आजीने आणि माझ्या बाबांनी कसं काय करून त्यांचा उद्धार झाला. आणि नंबर दोन ची स्मार्ट भक्ती ठेविले अनंते तैसेची राहावे चित्ती असू द्यावे समाधान, हा फॉर्म्युला अप्लाय करून मी कसं काय माझा स्वतःचा उद्धार करून घेत आहे किंवा घेतला, ह्याची दोन्ही तिन्ही उदाहरणं आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. आणि आता म्हण तुम्ही म्हणाल की ह्या दोन्ही श्रद्धा जर नंबर वनची स्मार्ट भक्ती आणि नंबर दोनची स्मार्ट भक्ती या दोन्हीमध्ये आम्ही अजून बसत नसू तर त्या लोकांनी काय करायचं, तर त्या लोकांनी आपली उपासना वाढवून आपली दृढ दृढ श्रद्धा वाढवण्याकडे फोकस करून आपला अभ्यास सतत करत राहायचा आणि ह्यासाठी भजनाचा, वाचनाचा आणि नामस्मरणाचा नेम करून वाचलेल्याचं चिंतन, मनन, आचरण करत राहण्याचा आपण सर्वांनी प्रयत्न करूयात. धन्यवाद.